नमस्कार मंडळी, मी अनिता, बकुबाई किचनमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत तरी मटन रस्सा बघतोय. कुठले पावडर मसाले किंवा घरगुती मसाला न वापरता ताजं वाटण करून आपण हे मटण बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय, तरी पण छान आली, खायला तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आवडली रेसिपी तर लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर 600 ग्रॅम मी मटण घेतलंय, धुवून घेते त्याला. अद्रक आणि लसूण टेचून घेऊया आपण. असं ते ताजं ताजं टेचून घेतलं आणि मटणात घातलं तर छान लागते मटण खायला. कुकरमध्ये एक पळी तेल आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक करून परतून घ्यायचा आहे. ठेचलेला आलं लसूण टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद, स्वच्छ धुवून घेतलेलं मटण आपण टाकून घेतोय. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता त्याला मिक्स करून घ्यायचं छान. कुकरवर एक ताट ठेवायचं आहे आणि ताटात पाणी ठेवायचं आहे. मी एक तांब्या भरून पाणी ठेवलं आहे. आता 10 ते 15 मिनिटं झाले, आपण बघूया. मटणाला जे एक्स्ट्रा पाणी निघतं सुटतं ते बघा पूर्ण आटून गेलंय. ताटावर जे पाणी ठेवलं होतं गरम करायला ते आता आपण ओतून घेऊ कुकरमध्ये. मिक्स करायचं आहे. हे जे स्टेप्स केलं ना तर मटणाचा जो उग्र वास आहे ना तो येत नाही. नाशिक पद्धतीनं अशाच पद्धतीनं मटण शिजवलं जातं. आता कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहे. शिट्ट्या होतात कुकरच्या, तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. एका ताटामध्ये मी सगळे मसाले काढून घेतलेत. 2 चमचे धने घेतलेत, 1 चमचा जिरं घेतलं, अर्धा चमचा शहाजिरे, खसखस घेतली 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटी खोबरं घेतलंय आणि 5 लवंग घेतले, 5 मिरे घेतलेत, जायफळचा थोडासा तुकडा घेतलाय आणि स्टार फूल घेतला अर्धा, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 1 इंच आलं घेतलंय.
काश्मीरी मिरची आणि शंकेश्वरी मिरची अशा दोन मिरच्या घेतल्यात मी आणि यांचे तुकडे करून घेतले. आतमध्ये बिया खराब आहे का चांगल्या आहेत बघितल्या तर चांगल्या होत्या मिरच्या. अशा तोडून घ्यायच्या पावसाळ्यात, कारण आतमध्ये खराब असतात पावसाळ्यामध्ये. दोन मोठे कांदे चिरून घेतले उभे आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं आपण खसखस आणि शहाजिरे भाजून घेतोय. लोखंडी तव्यावर गरम केलाय मी तवा मिडियम आणि शहाजिरे आणि खसखस भाजून घेऊया कमी गॅसवर. अर्धा एक मिनिटच भाजायची, पटकन भाजते ही. आता एका ताटात काढून घेऊया. धने भाजून घेऊया, खडे मसाले आणि जिरे धन्यासोबतच भाजून घ्यायचे. एक दोन मिनिटं छान भाजून झाले की आपण काढून घ्यायचे. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे ठसका होणार नाही आणि मिरच्याही छान भाजल्या जातील. आता आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहे, त्याच मसाल्यावर आपण मिरच्या काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. इथे मी वल्ला नारळ वापरला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही सुका नारळ सुद्धा वापरू शकता. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि लाल होऊपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून झालंय, आता आपण मसाल्यावर काढून घेऊया. तर कांदा भाजून घेऊया. कांदा असं पाकळ्या मोकळ्या करून भाजायचा आहे, जेणेकरून पटकन कांदा भाजला जाईल. कांदा भाजायला जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपण कांदा शेवट भाजायचा आणि तेल देखील जास्त लागतं. इथे मी एक पळी तेल घातलंय कांदा भाजण्यासाठी. तर लाल होईपर्यंत छान कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आपला कांदा भाजून झालाय, आपण काढून घेऊया एका ताटात. इथे सगळे मसाले आपले भाजून झालेत, एकत्र केले. फक्त आपण कांदा बाजूला काढलाय. कांद्यामुळं काय होतं, इतर मसाले बारीक होत नाही, त्यासाठी कांदा आपला बाजूला ठेवायचा. कांद्यामध्ये एक चिकटपणा असतो ना, त्यामुळे बाकीचे मसाले बारीक व्हायला टाइम लागतो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाले काढून घेऊ वाटण्यासाठी. हे नंतर वाटूया. याला पाणी न घालताना असंच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता पाणी घालूया 2-3 चमचे आणि वाटून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे वाटून झाली आपली पेस्ट बारीक. आता ही एका ताटात काढून घेऊया आपण.
उरलेले मसाले अशाच प्रकारे वाटून घ्यायचे आहेत. या मसाल्यामध्येच आपण आलं आणि लसूण घालूया. मीठ पण मसाल्यातच आपण घालणार आहोत वाटण्यासाठी. आणि हळद पावडरमध्ये घेतली आहे. माझ्याकडे हळद होती ती खराब झाली पावसामुळं, त्यामुळे मी आता इथं पावडरच वापरते. कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं पाणी घालून याला पण वाटून घ्यायचं आहे. ते वाटण झाल्याच्यानंतर मी कांदासुद्धा बारीक वाटून घेतला आहे आणि आता आपण कांदासुद्धा या मसाल्यावर काढून घेऊया. तर मसाला तयार झाला आहे, शिट्ट्या पण झाल्या आहे कुकरच्या. आता आपण कुकर खोलून बघूया, मटण चेक करूया किती शिजलंय ते. मटण छान शिजलंय. आता आपण फोडणीची तयारी करूया. एका टोपामध्ये 4 ते 5 पळी तेल घेतलंय मी आणि हा जो वाटलेला मसाला सर्व आपण टाकून घ्यायचा आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटूपर्यंत. हे बघा, अजून 2-1 मिनिट लागतील आपल्याला. हे बघा, आपला मसाला छान भाजून झालाय. आता शिजून घेतलेलं मटण आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याला मिक्स करायचं आहे छान. मटण शिजवताना जो स्टॉक होता तो आता आपण याच्यात ओतून घेऊया. याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याच्या गिठोळ्या राहणार नाही यासाठी. बघा, छान तळापासून मिक्स करायचं आहे. आता हे खूप घट्ट वाटतंय मला, त्यासाठी मी अजून थोडंसं गरम पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मटणाचा रस्सा हवा आहे मला, त्यासाठी थोडंसं पाणी अजून ॲड करते मी. हे बघा, एवढा रस्सा ठेवला आहे मी घट्ट. आता याला छान उकळी आणून देऊया. उकळी छान आली आहे, तर आपण कोथिंबीर टाकून बघा किती छान तरी आली आहे, आहे की नाही मस्त भन्नाट. चला तर आपण सर्व करायला घेऊया.